जय श्री कृष्ण, राधे राधे. आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक असा आहे, कारण आज आपण माहिती घेणार आहोत की ज्या घरात मांजर पिल्लं घालते त्या घराचं काय होत असतं. आणि मित्रांनो, ही गोष्ट आपण जाणून घेणे खूपच गरजेचे आहे, कारण आजकाल मांजर तर प्रत्येकाच्या घरात दिसत असते. म्हणूनच हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पाळतू प्राणी आहे आणि जिथे कुठे मनुष्य आहे तिथे मांजर ही असतेच. कुत्री आणि मांजर पाळणे हे आजच्या काळामध्ये एक फॅशनच बनलं आहे. अनेक लोक कुत्रं आणि मांजरी पाळत असतात, परंतु प्रिय दर्शकांनो, कुत्रे किंवा मांजर पाळणे ही चांगली गोष्ट आहे का हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मांजरीबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असतील. मांजर ही वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. आणि त्याचबरोबर मांजरीबद्दल वेगळ्या गोष्टी तुम्ही माहिती करून घेतल्या असतील. परंतु मित्रांनो, आज हे सत्य आहे का ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते सत्य प्रत्येकाने ऐकणे अत्यंत गरजेचे आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असा एक सुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते. ज्या घरात माणूस राहत असतो तिथे प्रत्येकाकडे असते. परंतु मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल तर या गोष्टीचा काय संकेत असतो? आणि जर मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या गोष्टीचा काय संकेत असतो? मित्रांनो, मांजर एक मांसाहारी स्तनधारी प्राणी आहे. याची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती प्रखर असते. मांजर कमी उजेडा म्हणजेच रात्रीसुद्धा पाहू शकते. तिचा जीवनकाळ जवळजवळ पंधरा वर्षाचा असतो. भगवान श्री विष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. परंतु हे किती सत्य आहे हे तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच कळणार आहे. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्राचीन काळातील एक गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक स्त्री राहत होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची ही दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख होत असते. सतत तिला हीच चिंता असायची की तिच्या पुत्राचं काय होणार आहे. जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होतो तेव्हा त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्र सुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणावरूनच उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीनच चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला दोन पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या दोन पुत्रांचे भविष्य काय असेल?
आणखी एक दीड वर्ष जातो आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा तो पुत्रसुद्धा तीच अवस्था असते जशी तिच्या दोन पुत्रांची अवस्था होती. तो तिसरा पुत्रसुद्धा अपंग असतो. तो सुद्धा चालू फिरू शकत नसतो. तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून असतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला तीन पुत्र झाले, परंतु तिघेही अपंग आहेत. यांचे भविष्य कसे असेल? माझ्यानंतर यांचे पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी यांचं पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर यांचं पालनपोषण, यांची काळजी कोण घेणार आहे? मी गेल्यावर यांचं काय होईल? ही चिंता त्या स्त्रीला सतावत होती. आता आणखी एक दोन वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. चौथा पुत्र सुद्धा अपंग असतो. तो पुत्र सुद्धा त्या तीन पुत्रासारखा सतत अंथरुणावर होऊन राहिलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावर उठू शकत नाही किंवा चालू शकत नाही. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्रांचा का जन्म होतो? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे. माझा गर्भ खराब आहे का? हाच विचार करून ती स्त्री आणखी दुःखी होते आणि आणखी एक दोन वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, तो पाचवा पुत्र सुद्धा त्याच्या पुत्रांसारखा अपंग असतो. आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंग पुत्रच लिहिले असतील किंवा माझ्याच गर्भाचा दोष असेल. त्या स्त्रीला नेहमीच चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या या पाच मुलांचा पालनपोषण कशा प्रकारे होईल. तिच्या पाच पुत्रांकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या पाच पुत्रांचा पालनपोषण करत होती. आता मित्रांनो, काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये चार पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर चार पिल्लांना जन्म देते तसा स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्याच्या अंथरुणावरून उठू शकतो व चालू सुद्धा शकतो. तो पूर्णपणे बरा झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीची, तिच्या पिल्लांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा चार पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक पूर्ण पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे सर्व पुत्र पूर्णपणे बरे झाले आणि त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही.
शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा तीव्र गतीने आगमन होते. त्या घरामध्ये समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक अकस्मात ही धनसंपत्ती पाहून चकित होतात. तसेच त्या घरामध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येते. ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. जर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लांसोबत पाहत असाल तर हा एक शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा असतो की तुमच्या एखाद्या जुन्या मित्रासोबत किंवा जुन्या नातेवाईकांसोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमीसुद्धा मिळण्याची संभावना असते. जर तुम्ही दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ मानली जाते. यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. तसेच मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असेल तर हा शुभ संकेत समजला जातो. जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल आणि तुम्ही तिची चांगल्या प्रकारे काळजी घेत असाल तर ही एक शुभ गोष्ट आहे. मांजर हा एक खूपच गोंडस प्राणी आहे. तिला जवळ घेण्यात, तिच्यासोबत खेळणं प्रत्येकाला आवडत असतं. जर तुम्ही तुमच्यासोबत आणि मांजरीसोबत खेळत असाल, तिला जवळ घेत असाल तर ती सुद्धा तुमच्यासोबत आपुलकीने राहते. अशा प्रकारे आपण जर आपल्या घरात मांजर ठेवत असाल तर तिची चांगल्या प्रकारे काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर Kalyankar Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एक महत्त्वपूर्ण माहितीसोबत. स्वामी समर्थ.